C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले इथं हातकणंगले प्रकल्पाच्या अंतर्गत राष्ट्रीय पोषण माह दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं कुंभोज येथील प्राथमिक आरोग्य मंदिरात एक विशेष कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमाचा उद्देश बालक, किशोरी, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या माता यांच्यात पोषणाविषयी जागरूकता वाढवणं हा होता. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, सरपंच जयश्री महापुरे, आरोग्य अधिकारी सुहास दातार, आरोग्य अधिकारी अभिनंदन पाटील, डॉक्टर चैत्राली कांबळे, डॉक्टर श्रेयस चौगुले, डॉक्टर सत्यजित तोरसकर, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, प्रकल्प सुपर वायकर शकुंतला कोलेकर, कुंभोज ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य विभागाचे प्रतिनिधी तसेच हिंगणगाव, दुर्गेवाडी, वाठार, कुंभोज परिसरातील अंगणवाडी सेविका आणि सहाय्यिका उपस्थित होत्या. कार्यक्रमात विविध उपक्रम राबवण्यात आले. पोषण थाळी स्पर्धा, स्थानिक अन्नधान्यापासून पौष्टिक पदार्थ बनवण्याचं प्रात्यक्षिक, अंगणवाडीतील लहान मुलांनी पोषणावर आधारित गीत गायन व नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. ग्रामस्थांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. राष्ट्रीय पोषण माह हा दरवर्षी सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. यावर्षीची थीम होती संपूर्ण कुटुंबासाठी संतुलित आहार, आरोग्यदायी जीवनशैलीची सवय. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी, आशा कार्यकर्त्या, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी मोलाचं सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिलांना आर्यन फोलिक ॲसिड गोळ्या, पुष्टी आहाराचं माहितीपत्रक आणि पौष्टिक लाडू वाटप करण्यात आले. विनोद चिंगे, कुंभोज.